नाव आहे अमराई बहरली कशी.
वा.
अमराई बहरली कशी, कवी श्रीराम दापके अण्णा. आंब्याला मोहर आला, वाजे सनई कोकिळा, ताला सुरात रे ताला सुरात, गगन बत येता मयूर फुलवी पिसारा, नाचे वनात रे नाचे वनात, रानात हिरव्या हिरव्या रंग पिवळा फुलला, बोले मैना पोपट पोपट, नभात पक्षी चालती फेर धरून गाण गाती, निळ्या नभात उंच उंच उंच, पाणी मेघातून येई सरीवरे सरी बरसती, भिजे माझे ग अंग अंग.
वा वा.
श्रीराम दापके कवी सांगे आज गाण्यातही, मन कसे होई धुंद धुंद, आंब्याला मोहर आला, वाजे सनई कोकिळा, ताला सुरात रे ताला सुरात, ताला सुरात रे ताला सुरात.
वा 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 वा. वा वा वा.
कविता आवडल्या शेअर करा, लाईक करा.
वा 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 वा.
धन्यवाद.